आज जाणं आहे रोटर लेवाले. तर राम राम मंडळी, जय खानदेश. मी तुम्हाला लाडका रोहन. तर आपल्याला लागेल होतं मा डेबिटीले रोटर. तर म्हणतं आता रोटर लागेल तर देखील भडगावले जाईसन की कितला लॉंग जास काय जास आणि आपल्या ट्रॅक्टरले बटस का, कारण की आपलं जे ट्रॅक्टर आहे ते एकोणीसशे सत्त्याण्णव नाही, ते वय झाले अठ्ठावीस वरी जुनं. तर मग त्याले रोटर कोणतं चाली काय चाली, कितला पावरनं चाली, कितला फुटनं चाली, ते याच्यासाठी भडगाव जाणं होता. ते भडगावले तसेल मग थोडं काम होतं ते करले ना. काका म्हणे अण्णाकडे जाऊ म्हणे, मद्रासी अण्णा म्हणे की आमना भडगावले त्यांनाकडे घेऊ आम्ही. त्यांना चांगला पसारा आहे मोठा आहे, मशनी बिशनी बी येला होता त्यांकडे नव्या या धान्य गाड्या आणि मशनी आहेत. तर चला म्हणता ते बादमा जाऊ. मधमा गहू तर भयान गर्दी, बादमा गाड्या बी गच्ची आणि त्या लोके बी गच्ची, कारण की आपलं जसं रोटर लागेल होता तसं लोकेतले बी रोटर नागर लागेल होतं. तो म्हणे तुमना ट्रॅक्टर जुनं आहे ताई, जुना रोटर चांगला आहे म्हणे तुमले नवं लेवापेक्षा. तर म्हणतं सांगतोच म्हणतं तुमले आम्ही जुनं लेवा ना का काय लेवा ना. म्हणतं कितला पर्यंत जाई? तो म्हणे पन्नास हजारपर्यंत जाई म्हणे, सगळं नेमन कर दिसू म्हणे ते ना, सुधराई बिधराई दिसू म्हणे, चांगलं आहे म्हणे ते. तर चालेल सांगतोच म्हणे, दोन तीन महिने येतच म्हणतं आम्ही चालेल म्हणे. मग पेट्रोल बिट्रोल टाका पुढे येईसन तर देखू आती तर लिहिणं का नाही लिहिणं तो व्हिडिओ बी. तर या व्हिडिओला तुम्ही लाईक करा आणि अकाउंटला.